Ayurveda म्हटल्यानंतर खूप लोक हिंदू धर्माशी त्याला जोडतात.
आयुर्वेदाचा ऱ्हास हा आयुर्वेदाला फक्त धर्माशी निगडीत केल्यामुळे झाला. आयुर्वेदाचा आणि धर्माचा तसा काही संबंध नाहीये. Ayurveda हे आरोग्य धर्माचं शास्त्र आहे. आरोग्य हा वेगळा धर्म आहे, त्याला कुठलाही दुसरा धर्म नाहीये. जिवंत असाल तर तुमच्या बाकीच्या सगळ्या धर्मांना किंमत आहे, तुम्ही जिवंतच नसाल तर कशालाच किंमत नाहीये. इयत्ता पहिलीपासून जर Ayurveda शिकवला ना तरी धर्माधर्मांमधली भांडणं पण होणार नाहीत. आयुष्य वेद Ayurveda आहे जो आयुष्याचं महत्त्व सांगतो आणि म्हणून आरोग्य धर्म जपायला Ayurveda पहिल्यांदा सांगतो. तहान लागली तर पाणी पिलं पाहिजे, भूक लागली तर जेवण केलं पाहिजे, झोप लागली तर झोपलं पाहिजे. याला बाकीच्या धर्मांशी काही संबंध नाहीये ना. लिव्हर स्वतःचा धर्म पाळतंय, हृदय स्वतःचा धर्म पाळतंय, किडनी स्वतःचा धर्म पाळतंय, आपली पंचज्ञानेंद्रिय स्वतःचे धर्म पाळतायत. त्या धर्मांचं पालन करून अर्थ म्हणजे इंद्रियांना त्यांचा जो विषय दिला जातो त्याला अर्थ म्हटलं जातं. धर्माचं पालन इंद्रियांनी केलं आणि त्यांना त्यांचा विषय म्हणजे अर्थ मिळाला की काम म्हणजे आनंद मिळतो, आणि धर्म, अर्थ आणि काम मिळाले की मोक्ष मिळतो. आणि हा चतुर्विध पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, ही इंडियन फिलॉसॉफी आहे. आणि त्या फिलॉसॉफीमुळे तो हिंदू धर्माशी जास्त जोडला गेला आहे. अर्थात तुम्ही सात्विक असाल, सुंदर असाल, वैद्यवृत्ती तुमच्या चांगल्या असतील तर चिकित्सेत फायदा होतोय. म्हणून वैद्याने सात्विक असणं, वैद्याने सुसंस्कृत असणं, वैद्याने धर्मोपासक असणं हे उत्तम आहे. पण याच आयुर्वेदामध्ये कुठल्या मद्याबरोबर कुठलं मांस खावं याचं पण वर्णन आहे. म्हणजे मग तुम्ही त्याला फक्त धर्माशी कसं जोडणार?